शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाई डबल एकदा वितरण होणार आहे. जे काही शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली होती किंवा काही शेतकऱ्यांची राहिली होती, संपूर्ण शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. पण त्याआधी संपूर्ण माहिती पाहण्याआधी चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि शेतकरी का नंबरवर चॅनलवर लाईक पण करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की जे काही दोन हजार चोवीस चालू वर्षापासून नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं, पावसाळ्यामध्ये अतिशय जास्त पाऊस पडल्यामुळे शेतकऱ्यांची पीक हे जमीनदोस्त झालेलं आहे. काही शेतकऱ्यांची जमीन पण खडून गेलेली आहे आणि काही शेतकऱ्यांना तर एक रुपयाचा बी माल शेतीमध्ये झालेला नाही. तर शेतकरी मित्रांनो, ही नुकसान भरपाई ही सरकार भरून देण्याचं काम करणार आहे. हेक्टरी पंचेचाळीस हजार रुपये अशी ही नुकसान भरपाई असणार आहे आणि हेक्टरी नव्वद हजार रुपयापर्यंत पण नुकसान भरपाई मिळणार आहे. आता संपूर्ण माहिती पाहणार आहोत आपण, पण पुन्हा एकदा सांगतो, शेतकरी का नंबर वन चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे जे काही महाराष्ट्रातील चौतीस जिल्हे आहेत त्यातील प्रत्येक जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे नुकसान झाले आणि हे नुकसान हे सोयाबीन कापण्याआधीच झाले, त्यामुळे जे काही सोयाबीनचा माल होणार होता ते समजा नुकसानच झालेलं आहे. त्यामुळे आता हा नुकसान भरपाई डबल वितरण होईल असे सांगण्यात येत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो, जे काही तुमची जर नुकसान हे फक्त थोड्या प्रमाणात झाले असेल, पाणी साचले असेल आणि सोयाबीन डबल जागी येऊन तुम्हाला काही ना काही माल मिळाला असेल तर तुम्हाला पंचेचाळीस हजार रुपये मिळणार आहेत. म्हणजे की त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुमच्या जर रानातला जे काही माल आहे ते खरडून वाहून गेला असेल फक्त तर तर तुम्हाला अजून जास्त पैसे मिळणार आहेत. आणि जर तुमचे रान पण खरडून गेलेले आहेत, अतिशय पुराच्या पाण्याने वा रान वाहून खरडून घासून गेलेले आहेत, पिकासंग रान पण गेलेले आहेत, त्या शेतकऱ्यांना हेक्टरी नव्वद हजार रुपये ही नुकसान भरपाई मिळणार आहे असे सरकारने सांगण्यात आलेले आहे. ते पण आठ डिसेंबरच्या नंतर ही नुकसान भरपाई वितरण होईल असे सांगण्यात येत आहे. पण त्यासाठी तुम्हाला काय ते पात्रता लागते तर आधार कार्ड बँकला लिंक पाहिजे आणि आधार कार्डची के वाय सी पाहिजे, तरच ही नुकसान भरपाई मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, अजून काही माहिती पडल मिळाल्यानंतर तुमच्यापर्यंत नक्कीच शेअर करेन. पण जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केले नसले तर माझी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्याची सांगता येत नाही, त्यामुळे चॅनल लगेच सबस्क्राईब करा. आणि हो, ही आनंदाची बातमी इतर शेतकऱ्यांना, इतर तुमच्या मित्रांना किंवा नातेवाईकांना शेअर करा. भेटूया नेक्स्ट शोमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. पण त्याआधी सांगू इच्छितो, ही जी काही नुकसान भरपाई आहे महाराष्ट्रातील चौतीस जिल्ह्यांना मिळणार आहे. तर भेटूया, धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.